Shri Swami Samarth. हा व्हिडिओ स्वामी भक्तांना शेअर करा. स्वामी समर्थांचं दर्शन करण्यासाठी अक्कलकोटला आल्यानंतर प्रत्येकाकडून या गोष्टी अनुभवायच्या राहून जातात. अक्कलकोटमध्ये पोहोचल्यावर पहिले दर्शन घ्यायचे म्हणजे खंडेरायाचे. या ठिकाणी अक्कलकोटमध्ये स्वामी महाराज पहिल्यांदा आले होते. येथे त्यांच्या चरणपादुकाही आहेत. काहीच अंतरावर स्वामींचे शिष्य चोळप्पा यांचं मठ आहे. आणि येथील दर्शन झाल्यावर आपण गुरुमंदिर बाळप्पा मठात जातो. या मंदिरात जागोजागी स्वामींचे पाऊले उमटलेली आहेत. त्यानंतर आपण पोचतो मुख्य मंदिरात आणि शक्य झाले तर पहाटे स्वामींच्या आरतीला हजर राहा, कारण पहाटेच्या आरतीचा आनंद हा चैतन्यदायी असतो. मंदिरात वटवृक्षाचं दर्शन घेऊन इच्छापूर्ती धागा बांधायचा आणि भक्तिभावाने स्वामींच्या दर्शनाला जायचे. स्वामींचे आशीर्वाद घेऊन प्रसाद घेण्यासाठी अन्नछत्रात जायचे. हा प्रसादाचा लाभ घेतल्यावर शक्य झाल्यास सेवा घ्यायची. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे असे म्हणत स्वामी नेहमीच अडचणीत आपल्यासोबत असतात. तुम्हाला याचा अनुभव आला असेल तर कमेंट्समध्ये नक्की लिहा. श्री स्वामी समर्थ.